नमस्कार, मी राहुल गायकवाड. गेल्या अनेक वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Karjat मध्ये काम करीत आहे. काम करीत असताना माझ्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका युवक सचिवपद आहे. त्या पदाला धरूनच मी तालुक्यामध्ये झालं, शहरामध्ये प्रत्येक अन्याय अत्याचारावर होणाऱ्या किंवा नागरिकांवर होणाऱ्या अडचणींवर मात करत असतो. मागच्या वेळेस आम्ही दहिवलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर झालं किंवा दहिवली इतर ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम होते, तर त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्याच्यात नंतर गुराळीमध्ये झालेल्या शौचालय, महिलांना अगदी शौचालयाची एवढी अडचण होत होती, त्या शौचालयाच्या उपोषणाला बसून हे मार्ग आम्ही काढलेले आहेत. तसेच आता माझ्याबरोबर माझे मित्र तसेच माझे भाऊ सुनील सोनावणे हे देखील मला प्रत्येक वेळेस मदत करीत असतात. आमचे राहुलजी डाळिंबकर साहेब हे देखील आम्हाला मदत करत असतात वेळोवेळी. शासकीय काही तहसील ऑफिसची कुठली कामं असतील तर सुनीलजी सोनावणे हे मला मदत करीत असतात आणि अशाच पद्धतीने हे घेऊन मी पुढे चालत आहे. नक्कीच आमचा पक्ष जिथे युती ठरवेल त्या युतीच्या माध्यमातून आम्ही इलेक्शन लढणार आहोत. आणि आज एवढ्या वर्षाचं काम करीत आहेत, लोकांची हे करत आहेत, लोकांसाठी जी समाजसेवा करत आहेत, त्या विषयाला धरून माझ्या दहिवली गावातल्या सर्व नागरिकांचा मला पाठिंबा आहे. त्यांनी स्वतःहून सांगितलेले की राहुल, यावेळेस तुला इलेक्शन लढायचं आहे की तू जे लोकांसाठी काम करतो त्या कामाची पोचपावती तुला नक्कीच भेटणार आहे. तर त्या हिशोबाने मी दहिवली वार्ड क्रमांक 8मध्ये इलेक्शन लढण्यास इच्छुक आहे. माझा इलेक्शनला उभं राहण्याचा हे विषय एकच आहे की समाजामध्ये काय काम करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीत काम करायला पाहिजे. काम करीत असताना 80% समाजसेवा झाली पाहिजे, 20% राजकारण झालं पाहिजे. हे मनामध्ये धरूनच मी काम करण्यात मला मला आशा आहे की माझा दहिवलीकर मला नक्कीच न्याय मिळवून देईल आणि मी त्यांच्याकडे आशा हे करतो की त्यांनी मला आपलं आपला म्हणून निवडून द्याल हीच विनंती. RPIच्या माध्यमातून आम्ही दहिवलीमध्ये आरोग्य शिबिर घेतलेले, रक्तदान शिबिर घेतलेले आहेत, आभा कार्ड मोफत आधार कार्ड शिबिर घेतलेले आहेत, असे वेगवेगळे शिबिर राबवलेले आहेत. या या माध्यम की जेणेकरून आपल्या नागरिकांसाठी याची कुठेतरी मदत होईल, या पद्धतीने आम्ही कामं करीत आलेलो आहोत.
नमस्कार, मी सुनील सोनवणे, रायगड जिल्हा महासचिव हे पद माझ्याकडे आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं माननीय जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी मला या जिल्ह्याचं महासचिवपद दिलं. हे करत असताना असंख्य कामं आम्ही आमच्या वॉर्डमध्ये केलेली आहेत आणि माझं एक स्वप्न होतं, योगायोगानं कर्जत नगरपालिका निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये आमच्या वॉर्डमध्ये 8 नंबर वॉर्डमध्ये SC आरक्षण पडलं गेलं आणि मला खूप आनंद झाला की अनेक वर्षापासूनची जी संधी आहे राहुलच्या रूपानं आम्हाला मिळणारी, ती मला प्राप्त झालेली दिसते. आणि राहुलच्या संदर्भात बोलायचं झालं तर राहुल एक सर्वसामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता आहे. अतिशय मेहनती आणि कष्टाने काम करून घेणारा कार्यकर्ता आहे आणि अशाच कार्यकर्त्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं तिकीट देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि ते सर्वस्व अधिकार आमच्या जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड आणि कोकणाचे नेते राहुलजी डायमकर, अरविंदजी मोरे आणि नुकताच नवनिर्वाचित आमचे कर्जत तालुक्याचे RPIचे अध्यक्ष मनोजजी गायकवाड यांच्या सोबत असणार आहे. आणि राहुलच्या बाबतीत बोलायचं झालं तर राहुल आणि मी रिपब्लिकन पार्टीचं ऑफिस असताना आम्ही असंख्य कार्यक्रम लोकांच्या हितासाठी केलेले आहेत आणि ते मोफत केलेले आहेत. आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करत असताना मी राहुलसोबत तन मन धनाने राहुलला कसा निवडून आणता येईल असा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि मला माझा एक स्वप्न आहे की राहुल या वॉर्डमध्ये RPIचा नगरसेवक झालाच नव्हता कोणी, परंतु राहुलच्या रूपानं मी राहुल रघुनाथ गायकवाड या 8 नंबर विभागामधून नगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचाच उमेदवार निवडून येईल अशी मला पूर्ण खात्री आहे.